नमस्कार, गणगण गणात बोलते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे.
आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे रवा नारळाचे पाकातले लाडू. त्यासाठी काय काय साहित्य लागते पाहूया. आता ही जी वाटी आहे आपली रोजची जेवणातली वाटी आहे, या वाटीच्या मापाने मी 2 वाटी रवा घेतला आहे, सपाट वाटी घेतला आहे आणि बारीक रवा घ्यायचा आहे. 2 सपाट वाटी हा बारीक रवा. त्यासाठी लागणार आहे मला ही 1 वाटी खाली साखर आहे आणि ही एवढी वर 1.5 ते 1.75 वाटी साखर घ्यायची आहे. याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घ्यायचा आहे, म्हणजे खोबऱ्याचा, सुक्या खोबऱ्याचा किस आहे तो घ्यायचा आहे. आणि यासाठी लागणारं तूप आहे, 0.75 वाटी तूप घ्यायचं आहे, वेलची पावडर आणि 1 वाटीभर पाणी घ्यायचं आहे पाक करण्यासाठी. थोडेसे बदाम घेतले आहेत आणि थोडेसे बेदाणे सजावटीसाठी. चला तर आपण करायला सुरुवात करूया. पॅन गरम करायला ठेवूया आणि हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पहिल्यांदा मी हा कच्चाच भाजते आहे आणि थोडासा भाजून झाला की मग नंतर हळूहळू थोडं थोडं तूप ऍड करायचं आहे आपल्याला. चला तर मी हे भाजून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि HYPE hype असंही बटन येतं, त्याच्यावरही क्लिक करा, विसरू नका. आता छान भाजून घ्यायचा रवा. असा रव्याचा प्रत्येक कण न कण आतपर्यंत भाजला गेला पाहिजे. त्यासाठी काय करायचं आपल्याला, गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि असा छान परतून घ्यायचा आहे. रवा तर छान भाजला गेलाच पाहिजे, पण त्याचा रंगही बदलता कामा नये याची काळजी घ्यायची. पांढरा शुभ्र राहायला पाहिजे, म्हणजे लाडू पण पांढरा शुभ्र छान दिसतो. रवा भाजतोय तोपर्यंत आपण काय करूया, बदाम आहेत त्याचे काप करून घेऊया. पहा, हे असे बदामाचे पातळ काप मी करून घेतले आहेत आणि आपला रवा पण बऱ्यापैकी भाजलेला आहे. आता या गोड पदार्थाचा आणखी गोडवा वाढवायचा आहे, तर त्यासाठी चिमूटभर मीठ टाकून घेऊया. चला आता थोडंसं तूप टाकून घेऊया.
याला असं सारखं हलवत राहायचं आहे, सोडून द्यायचं नाहीये असंच, नाहीतर मग काय होईल, एका बाजूचा रवा असा भाजला जाईल, एका बाजूचा कच्चा राहील. त्याच्यामुळे याला सारखं ढवळत राहायचंय. चला आता हे आणखी थोडंसं तूप आहे ते टाकून घेऊया. हे पहा, आता आपला हा रवा बऱ्यापैकी भाजत आला आहे. पाकातले लाडू आहेत, बिघडतील की काय होईल, जमतील का, अशी भीती अजिबात मनात बाळगू नका. मी हे जे प्रमाण दिलं आहे त्या प्रमाणाने करून पहा, तुमचे लाडू पण एकदम परफेक्ट येतील. आणि हे रवा नारळाचे पाकातले लाडू आहेत, अतिशय सुंदर होतात आणि खायला ते एवढे भारी लागतात. चला आता हे तूप आणखी थोडंसं आपल्याला टाकावं लागेल. मेहनत आहे एवढीच की रवा असा छान परतून घ्यायचा, भाजून घ्यायचा, एवढीच मेहनत आहे याच्यात. बाकी करायला एकदम सोपे आहेत. थोडक्या साहित्यामध्ये मी अगदी सुटसुटीत असे करून दाखवले आहेत. आता फक्त चमचाभर तूप टाकूया आपण आणि परत परतून घेऊया. रवा आपला भाजून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया. एवढं खोबरं आहे, अर्धी वाटी घेतलेलं आहे मी. ते असं मध्ये थोडंसं परतून घ्यायचं. हे पहा, आता आपला हा रवा परतून झालेला आहे, मस्त तुपामध्ये भाजून झाला आहे. पहा, आता हा काढून घेऊया आपण, बाजूला ठेवूया आणि पाक करायला घेऊया. हे पहा, ही एक वाटीभर साखर आणि ही अर्धी वाटी, आणि त्यात आपल्याला हे पहा एक वाटी पाणी मी टाकत आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे.
गॅसची फ्लेम मी मोठी करते. हे पहा, पाकाला फेस आलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये की नाही काय करते, एक चमचाभर दूध टाकून घेते. म्हणजे साखरेची जी मळी आहे ती सगळी वर येईल आणि आपण मग ती काढून घेऊ, म्हणजे आपला लाडू पांढरा शुभ्र होईल. हे पहा, असा साखरेचा मळ आलाय ना वर, हे सगळं काढून घ्यायचं आपल्याला आणि टाकून द्यायचं. हे पहा, मी आता आच मंद केली आहे आणि आपला पाक झालेला आहे. हे पहा, हा असा थोडासा घ्यायचा ताटामध्ये काढून आणि थोडासा थंड होऊ द्यायचा, नाही तर हाताला चकटा बसेल. हे पहा, आता याच्यामध्ये आपण काय करूया, वेलची पावडर टाकून घेऊया. मी एवढी अर्धा चमचा टाकत आहे. बदामाचे काप केलेले आहेत ते पण टाकून घेऊया. थोडंसं थंड करायचं आणि आपण आता पाक चेक करून बघूया. हा, हे पहा, परफेक्ट झालेला आहे पाक आपला. तर मी लगेच गॅस बंद करते. आपण आता गॅस बंद केलेला आहे. त्याच्यामध्ये आता हा रवा टाकून घ्यायचा आहे. भाजलेला रवा होता ना आपला मगाशी तुपातला, तो सगळा टाकून घ्यायचा. हे आपल्याला आत्ता असं थोडंसं दिसतंय पातळ पातळ, पण थंड होईपर्यंत ते सगळं ॲब्सॉर्ब करून घेईल रवा. पाक आहे ना तो सगळा रवा ॲब्सॉर्ब करून घेईल आणि मग ते घट्ट होईल. आपल्याला हे असं झाकून ठेवायचं आहे आणि 10-10 15-15 मिनिटांनी परत परत काढून ह्याला खालीवर करून हलवून घ्यायचं आहे. हे पहा, 10 मिनिटं झाली आहेत. असं घट्ट झालंय. त्याला काय करायचं, परत थोडंसं हलवून घ्यायचं आहे, खालीवर करून घ्यायचं. अजून बऱ्यापैकी त्याची कन्सिस्टन्सी अशी पातळच आहे, म्हणजे थोडंसं लूज आहे. आणखी 5 मिनिटं आपल्याला ठेवावं लागेल. पहा, आता हे बऱ्यापैकी गार झालं आहे. आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. पळीने घेते म्हणजे सगळे एकसारख्या आकाराचे लाडू येतील. हे पहा, लाडू कसे एकदम सॉफ्ट झालेले आहेत.
हे पहा, माझे तेवढ्या मटेरियलमध्ये 20 लाडू करून झालेले आहेत. एकदम सॉफ्ट झालेले आहेत. माझी जरी रेसिपी तुम्हाला आवडली तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.